रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय कवठापासून चटणी, कवठाची चटणी गोड तिखट आंबट अशा पद्धतीने. ज्यांना ज्यांना गोड तिखट आणि आंबट अशी चटणी आवडती तर आज आपण त्यांच्यासाठी चटणी बनवतोय. चटणी तर एकदम छान अशी मस्त अशी चटणी होते. चटणी बघा इथे किती छान अशी मस्त झालेली आहे, एकदम चटपटीत. आणि तुम्ही जर पातळ भाजीसोबत जर ही चटणी घेतली तर एकच नंबर. आणि तशीसुद्धा पोळीला लावून जरी खाल्ली ना, गरम गरम पोळीला थोडीशी चटणी लावून जर ही चटणी तुम्ही रोल बनवून खाल्ला तर खूपच छान आणि खूप तोंडाला चव येते. अशा पद्धतीने नक्की तुम्ही चटणी बनवून बघा. पण सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. आणि चटणीची रेसिपी जर आवडली तर कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण कळेल तुम्ही कोणत्या गावातून शहरातून कुठून माझ्यावाली रेसिपी बघताय कुठून नाही. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि चटपटीत चटणी कशी बनवायची ते आपण बघूया. अशा पद्धतीने चटणी होते, खूप चविष्ट आणि खूप छान. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला कवट घ्यायचं आहे, एक छोटं घ्या किंवा मोठं घ्या. आपल्याला बनवायची चटणी गोड आंबट तिखट अशी चटणी बनवायची आहे. तर इथे मी दोन कवट घेतलेले आहे. हे कवट मला गुळामध्ये मिक्स करायचं आहे, ते खायलासुद्धा खूप छान लागतं. तुम्हाला अशी रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा गुळामध्ये कसं कवट खायचं. आम्ही लहानपणी खात होतो तसंच तुम्हाला सुद्धा बनवून दाखवेल. हे कवट आपल्याला फोडून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला मिरची काढून घ्यायची आहे. मिरच्या तव्यावरती मी गरम करून घेतलेल्या आहे थोड्याशा. कवट इथे फोडून घेतलेलं आहे. मिरच्या आपल्याला वीस ते बावीस मिरच्या घेतलेल्या आहे मी इथे. एक कांडी लसणाची घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, गूळ घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने कवट काढून घेऊया. कवठाचा आतला पार्ट जो आहे ना, ह्यो सुद्धा खायला खूप छान लागतो. ते तसंच खायला ठेवलेलं आहे मी, ते नंतरून वापर करणार आहे. चटणीसाठी गोळा काढून घेतलेला आहे इथे. कवठाच्या याला थोड्याशा दसाड्या असतात त्या काढून घ्यायच्या अशा पद्धतीने, म्हणजे त्याला शिरा असतात त्या शिरा काढून घ्यायच्या. जास्त नसतात, फक्त वरती वरती असतात तेवढ्या काढून घ्यायच्या दोन तीन अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. आता इथे आपण मिरची दळून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिरची दळायची, नंतरून कवट घालायचं, म्हणजे मिरची छान बारीक होते. मिरची थोडीशी कडक करून घ्यायची म्हणजे पटकन बारीक होते. मीठ मिरची आधी मी सगळ्यात पहिल्यांदा बारीक करून घेते. अशा पद्धतीने मिरची बारीक झालेली आहे. कवट घालून घ्यायचं आहे, पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही. गूळ घालून घ्यायचा आहे.
तर इथे अशा पद्धतीने चटणी झालेली आहे, पण अजून आपल्याला दळायची आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊया कलरसाठी, पुन्हा बारीक करून घेऊ. तर इथे छान अशी आपल्याला चटणी बारीक झालेली आहे. बघू शकता किती छान अशी मस्त आपल्याला चटणी झालेली आहे. आता एखाद्या डब्यामध्ये काढून घ्यायची आहे किंवा वाटीमध्ये काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही तेल घालून चटणी तुम्हाला जेवायच्या वेळेस तुमची तोंडाची चव वाढवण्यासाठी ही चटणी घेऊ शकता. एवढी छान अशी मस्त आपल्याला चटणी एकदम बारीक दळून झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बारीक एकदम चटणी बनवू शकता. तरी ते छान अशी आपल्याला चटणी झालेली आहे. चटणीची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर असं तेल त्याच्यामध्ये टाकून ठेवायचं, चटणी छान मुरल्या जाते. जेव्हा पण तुम्हाला वरण भात किंवा काहीतरी पातळ भाजी बनवली त्याच्यासोबत अशी चटणी बनवून ठेवा तर खूप छान अशी मस्त लागते ही चटणी खायला. तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. एवढी छान अशी आपल्याला इथे कवठाची चटणी होते आणि एकच नंबर अशी इथे आपल्याला कवठाची चटणी तयार होते. चवीला पण खूप भन्नाट लागते, एकदा नक्की बनवून बघा अशा गावकडच्या पद्धतीने चटणी. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींना सुद्धा पाठवा. नक्की कमेंट करून मला सांगा का तुमची चटणी कशी होती कशी नाही. नक्की कमेंट करून जर सांगितलं तर माझ्यापर्यंत तुमच्यावाला कमेंट नक्की पोहोचेल. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने कवठ्याची चटणी नक्की बनवून बघा. तर चला धन्यवाद.